स्वामी समर्थ सगळ्यांना. आज मी तुम्हाला डोंबिवलीतील एक मार्केट दाखवणार आहे. सो आज आम्ही ते एक्सप्लोर करणार आहे. मी आणि स्वरा चाललो आहे, दोघीच आम्ही. सो माझ्याबरोबर आहे स्वरा. हाय बोल.
हाय फ्रेंड,
हम्म. आम्ही जातोय डोंबिवली वेस्टच्या उमेशनगरच्या मार्केटमध्ये. सो तुम्हाला आज आम्ही उमेशनगरचं मार्केट एक्सप्लोर करणार आहे. तर भेटू आता मार्केटमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.
मी घेतले आहेत.
आंबे आधा किलो तीस. चला,
चला फ्रेंड्स, आपण पुढे जाऊयात.
फर्स्ट आंबे. आणि हे बघा, इथे बाजार सगळा भरलाय. भाजी इथे असा बाजार भरतो दर बुधवारी.
आणि इथे खाली तोच
जसा गावी कसा बाजार भरतो तसा इथे बुधवार, रविवार आणि शुक्रवारचा बाजार भरतो.
आणि खूप मोठा बाजार आहे.
खूप मोठा बाजार भरतो इथे बघा. लाईनीत सगळे भाजीवाले बसले. कांदे, बटाटे,
चप्पल आहे,
चप्पल आहे तिथे बघा.
सँडल वगैरे आता फुलं लागतात.
ते लसूणवाला आहे,
इथे रेनकोटचं सेक्शन आहे. इथे पॉपकॉर्न आहे जे मी घेणार आहे. ये
पॉपकॉर्न, कांदे बघा, सुके सुके कांदे.
इथे कॉटन कॅन्डी,
तिथे कॉटन कँडी कँडी आहे स्वराची <laughs> कॉटन कँडी.
इथे कॉटन कॅन्डी फेवरेट
आणि हे बघा इथे ॲक्सेसरीज आहे, फुलं आहेत बघा छान छान, डोक्यात माळायला गजरा आहे. इथे चपला आहेत. ये बाबा, इथे चिखल पण आहे भरपूर. <laughs> पाऊस पडला त्याच्यामुळे चिखल खूप झालाय.
बघू शकता खाली पूर्ण चिखल चिखल.
फ्री मध्ये मिळणारे चिखल पण आहे इथे.
कोणाला पाहिजे या इथे. इथे बॉटल्स आहे.
हे बघा इथे सगळं आहे. साठ रुपयाचा सेल लागलाय इथे. आपली फेवरेट एक्सेसरीज आहे, लिपस्टिक, क्लिप, सगळं. ते बाजार भरलाय बघा. ड्रेस, कुर्ता, टॉप, ते मॅक्सीवाला आहे. असं इथे बाजार भरतो बुधवारचा.
बघा इथे तर यायलाच नको.
अरे बापरे, इथे चिखल पण खूप आहे.
फ्रेंड्स दाखवते तुम्हाला बघा.
हा बघा, चिखल नुसता पावसात.
तर आम्ही तुम्हाला इथूनच टूर देतो पूर्ण इकडचा.
इकडचा टूर आम्ही इथूनच देतो, आम्ही काय पुढे जात नाही चिखलात. हे बघा इथे असे स्टॉल कपडे वगैरेचे लागले आहेत छोटे छोटे.
आपण तिथे जाऊन बघूया काय आहे.
तिथे भांड्यांचा पण स्टॉल आहे.
चला
नको स्वरा, तिथे चिखल आहे.
बघू शकता तिथे मोठे मोठे कांदे आहे आणि इथे मम्मी आता घेत आहे आमची.
बट कांदे बटाटे.
हे बघा बटाटे आणि कांदे.
आम्हाला लागतात. बघू शकता मम्मी पहिला बटाटे घेते, कांदे मम्मी नंतर घेणार आहे. ते बघू शकता किती सारं सामान आहे. आणि मम्मीला आहे बघा नाटकच चालू आहे मम्मीचं, नाही हा वाला घेऊ की तो वाला. ती लहान मुलांसाठी स्टेशनरीची शॉप आहे. हे बघा इथे स्टेशनरी आहे, वॉटर बॉटल कवर, इथे कंपास बॉक्स आहे, बॉल आहे ना. हे मेकअपचं सामान आहे आणि मम्मीने त्याच्यामधला हा क्लिप घेतलाय. मम्मीवर कसा दिसतोय कमेंट्स करून नक्की सांगा. हे बघू शकता
तू ना व्हिडिओ बनवूच नको. हा बघा हा दादा, ह्याच्याकडे बडीशेप, धने, मिरचीची पावडरचे पॅकेट आहेत, खूप छान आहेत. आम्ही चार घेतलेत, सो ह्याच्याकडे घ्या.
फ्रेंड्स, इथे मम्मीने घेतले,
पॉकेट आहेत बघा, गरम मसाल्याची पॉकेट आहेत, धणे, बडीशेप, लवंग, मिरी.
आम्ही घेतलेली बिन आहे.
आम्ही घेतलेत चार पॉकेट. चला पुढे फ्रेंड्स.
बघूया इथे हे बा बास्केट आहे वगैरे, इथे टॉवेल्स आहे,
ते बास्केट आहे, बादल्या, सुपल्या, हे झाड लावायचं.
इथे चटई आहे. आणि मम्मी हे पॉट बघते कारण की मम्मीने एक प्लांट लावलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल.
हे कसं आहेत बघा. या दादांकडे मॅक्स आहेत टू फिफ्टीला, टू हंड्रेडला आणि छान आहेत मॅक्स्या, कलर पण छान छान आहेत.
आणि आम्ही ही वाली घेतली,
हे बघा त्यांच्याकडे पण मॅक्स आहेत ह्या दादांकडे उमेश नगरला.
ही बघा आम्ही ही वाली घेतली,
हे ह्याच्यात कलर आहेत. हे फ्रेंड्स, इथे उमेश नगरला मटके छान छान आहेत, कलरफुल, अगदी नक्षी काम केलेले, मस्त कलाकारी केलेले मटके आहेत आणि ते पण नळ लावलेले सुद्धा आहेत.
कलाकारी केली आहे.
आपल्याला जसे हवे तसे आपण मटके घेऊ शकतो.
आणि इथे फ्लावर,
आणि हे बघा इथे छान छान झाडं सुद्धा आहेत.
मला गुलाबाचे इथे मिळाले,
आहा, झाडं बघून काय मस्त वाटतंय, हिरवं हिरवं गार छान वाटतंय. ही बघा गुलाबाची पण झाडं आहेत छान छान, खूप भारी वाटतंय. ही ही जागा बघून मन प्रसन्न झालं, पैसे वसूल झाले इथे आलेल्याचे. हे बघा छान आहे, इथे पण आहेत त्याचीच झाडं.
त्यांचेच आहे.
इथूनच मी तुळस घेतली होती ह्याच्याकडून आणि माझी तुळस खूप छान झाली. ह्यांच्याकडची माती ऍक्च्युली खरंच छान असते नर्सरीमधली. हे बघा मोगऱ्याचं पण इथे झाड आहे, बघू शकता, त्याला छोट्या छोट्या कळ्या आल्यात. या साईडला चिनी मातीची भांडी आहे आणि हे बघा त्याच्याकडे फुलदाणी वगैरे पण आहे, सिरॅमिकचे पॉट्स आहेत, खूप छान छान वस्तू आहेत. तुळशी वृंदावन आहे हे बघा. आणि इथे फुलं आहेत हारवाले. आता बाजार उठत चाललेला आहे, रात्र जशी होते बाजार कमी कमी होत चाललाय. हे बघा इथे पालेभाज्या आहेत.
इथे फळं आहेत, ते शहाळी आहे. हे बघा, इथे मेथीची भाजी. इथे पण एक छोटी नर्सरी आहे बघा, त्यांनी गाडीला लावले झाडं. हे बघा, पुढे मच्छी मार्केट आहे उमेशनगरचं, पण आता उशीर झालाय त्याच्यामुळे मच्छीवाले खूप कमी बसलेत. आता हा बाजार फुल भरलेला असतो. बघा,
आम्ही येताना इथे पूर्ण बाजार भरलेला होता.
हम्म, आता थोडासा आम्हाला आज लेट झाला यायला. बघा, इथे सुकी मच्छी आहे,
बाजार सगळे उठले.
इथे सुकी मच्छी आहे. ही बघा, फिश मार्केट आहे. हे बघा, इथे ही मच्छी आहे
मुशी मला जी आवडते खूप जास्त. तिथे पापलेट आहे,
आणि हलवे आहेत, पापलेट्स आहेत, करली आहे, कोलबी आहे, इथे मच्छी आहे.
कोलबी आर्यनला आवडतं.
हे बघा, इथे मोठ्या मोठ्या करल्या आहेत आणि सुळा मासा आहे, कुप्पा आहे, बोंबील आहेत, पापलेट, शिवल्या आणि मुशी सुद्धा आहे यांच्याकडे, या मावशींकडे. आणि आता पुढे बाजार उठलाय, जास्त नाही आहे मच्छी. हे बघा, हलवे, पापलेट, कोळंबी. हे काय सुळा आहे ना हा, कोळंबी तेवढी आहे. पापलेट, कोलमी आणि सुरमई.
कोलबी हा शंभर लॉट आहे.
फ्रेंड्स, उमेशनगरचा बाजार आता उठलाय, रात्र झाली त्याच्यामुळे आता संपलाय बाजार. सो आम्ही पण आता बाजार घेऊन घरी जातोय आणि भेटू तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन. तोपर्यंत सगळ्यांना
बा आणि सगळ्यांना
Shri Swami Samarth. Bye bye, good night, take care.